जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
संवीधान प्रेमी ओंकार अनिता शशिकांत कोळी यांचा 23वा जन्मस्वातंत्र्य दिन सामाजिक विविध उपक्रमाने साजरे. बस्तवडे, तालुका तासगाव. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील ऊस द्राक्ष उत्पादकांच्या प्रसिद्ध तासगाव तालुक्यातील सुपीक डोंगर दऱ्यातील पोषक वातावरणाच्या कुशीत विसावलेल्या बस्तवडे गावचे आदर्श सुपुत्र, महाराष्ट्र कोळी महासंघाचे प्रतिनिधी आदरणीय शशिकांत कृष्णा कोळी व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अनिता शशिकांत कोळी यांच्या संसारवेलीवर उमललेल्या दोन मुले मास्टर ओंकार व सुकन्या मिस सानिका हे आईवडिलांच्या संघर्षमय जडणघडणीत तयार झालेली जागृत बालके. त्यांचा जाणकार सुपुत्र ओंकार याचा 23वा वाढदिवस बस्तवडे गावातील प्रसिद्ध मारुती मंदिरामध्ये प्रसिद्ध वास्तू व ज्योतिषाचार्य डॉक्टर श्री घाटगे यांच्या सन्माननीय प्रमुख उपस्थितीमध्ये मास्टर ओंकार यांच्या वाढदिवसाचा केक कापून आयोजित वैद्यकीय उपक्रम मेहता हॉस्पिटल सांगली यांच्या सौजन्याने गाव पातळीवर मोफत आरोग्य तपासणी शिबिर व हिंदरत्न प्रकाशबापू पाटील ब्लड बँक सांगली यांच्या सौजन्याने रक्तदान शिबिर घेण्यात येऊन युवा वर्गात नवा आदर्श देण्याचा संदेश या माध्यमातून देण्यात आला. दरम्यान बस्तवडे गावातील आदर्श शाळा ज्ञानदेव सावंत हायस्कूलच्या प्रांगणात मान्यवरांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांना युवा पिढीसमोर आव्हाने या विषयावर माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासुरे सर, मिरज महाविद्यालयाचे प्राध्यापक doctor Laxman Shinde sir, Bahujan Samaj party Sangli जिल्हा प्रभारी तथा निवृत्त कृषी विस्तार अधिकारी माननीय दत्तात्रय बामणी यांनी वास्तववादी मार्गदर्शन केले. सदर प्रसंगी प्रमुख पाहुण्यांची ओळख अध्यापक मा आनंद सदामत सर तर स्वागत अध्यापक मा विलास गायकवाड सर यांनी केले. यावेळी प्रसिद्ध विद्रोही चळवळीचे प्रतिनिधी तथा निवृत्त अध्यापक माननीय वासुदेव गुरव सर व कुंभार सर हे उपस्थित होते. या मंगलमय सुखद वाढदिवसाच्या प्रसंगी चिरंजीव ओंकारेस आशीर्वादित करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र सरपंच परिषद माननीय प्रदीप काका पाटील, रेल्वे मिल गार्ड माननीय अरुण लगाडे, माननीय डॉक्टर निशिकांत सूर्यवंशी, कोळी समाज नेते माननीय विलासराव मस्के सर व माननीय अमोल नांद्रेकर, अनिस कार्याध्यक्ष माननीय अमोल खोत, आजी माजी सर्व सरपंच सदस्य, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शेवटी स्नेहभोजनाने या वाढदिवसाची सांगता करण्यात आली.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.